की बार अब की बार जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब संपूर्ण उत्साह आहे खर तर त्यांचा एक एक शब्द ऐकण्यासाठी संपूर्ण पंचक्रोशीतून इतक्या मोठ्या संख्येनं लाखोंच्या संख्येनं आपण इथं उपस्थित आहोत असं या देशाचे लाडके पंतप्रधान बोधीसाहेब यांचा या सोहळ्यासाठी मी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीने त्यांचे स्वागत करते आणि यानंतर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणारे आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय म्हणून आपल्या सर्वांना संबोधित करतात ज्यांनी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहात या साहेब यांचा या, साहे, साहे, स्वागत आणि त्यांचा यथोचित सन्मान सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्राची प्रतिमा महालक्ष्मीची प्रतिमा आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते सन्मानाचा कोल्हापुरी फेटा बांधून आपण त्यांचं स्वागत करतोय जोरदार टाळ्यांची दाद आपण त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी देऊया यानंतर या, या जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांचा जन्म रामनवमीच्या दिवशी झालेला आहे असे हसनजी मुश्रीफ साहेब अयोध्येच्या रामलल्लाची मूर्ती देऊन सन्मान्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वागत करताय ज्यांचा जन्मच खऱ्या अर्थानं रामनवमीच्या दिवशी झालेला आहे प्रभू रामचंद्रांच्या विचारानं आपलं ध्येय सुरू आहे असे हसनजी मुश्रीफ साहेब यांच्यानंतर खासदार संजयजी जी मंडलिक साहेब कोल्हापुरीचा सेंद्रिय गुळ ते सन्मान्य पंतप्रधान साहेबांना देत आहेत सन्मान्य खासदार संजय जी साहेब यांच्या शुभ हस्ते कोल्हापूरचा सेंद्रिय गुळ आपण पंतप्रधान साहेबांना प्रदान करतोय यानंतर सन्मान्य खासदार धैर्यशीलजी माले यांच्या वतीनं संत श्रेष्ठ गुरु बाळू मामांची मूर्ती लाखोंच्या श्रद्धेनं इथं बाळू मामांचे भक्त उपस्थित आहे या भक्तांच्या साक्षीनं पंतप्रधान साहेबांना संपूर्ण कोल्हापूरवासियांच्या वतीनं संत गुरु बाळू मामांची मूर्ती या ठिकाणी प्रदान करण्यात येते पण त्याच्या आधी या निमित्तानं सन्मान्य खासदार धनंजय जी महाडिक साहेब महालक्ष्मीची अतिशय देखणे अशी मूर्ती आपण देतोय या करवीर नगरीमध्ये सन्मान्य खासदार महाडिक साहेबांच्या शुभ हस्ते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वागत या ठिकाणी झालंय मी सगळ्या मान्यवरांचं स्वागत करते आणि सर्वांना पुन्हा एकदा स्थानापन्न होण्यासाठी